नमस्कार मंडळी, मी संकेत तुमच्यासाठी घेऊन आलो आहे पुन्हा एकदा एक खास व्हिडिओ. आजच्या या व्हिडिओमध्ये मी करणार आहे चिकन, ते पण विदाऊट मसाला, कारण का आता माझ्याकडे गोडा मसाला नाही आहे, त्यामुळे मी विदाऊट मसाला ट्राय करणार आहे. तर ट्राय करूया आपण विदाऊट मसाला चिकन तयार करायचा. तर त्यासाठी मला पहिल्यांदा चिकन आणायला जायचं आहे, कारण का विदाऊट चिकन चिकन होणार नाही. तर चला मग माझ्यासोबत आपण चिकन आणायला जाऊया.
इथे खूप मोठी लाईन लागली चिकनसाठी, तर मी ह्या दुकानात नाही थांबत, पुढे जातो, पुढे मला गर्दी कमी मिळेल.
अर्धा किलो द्या. आणि काका चिकन मसाला पॉकेट द्या आणि आलं लसूण पेस्ट पण द्या.
2 अद्रक पेस्ट आणि 2 चिकन मसाला.
हां, तर माझं आता चिकन घेऊन झालं आहे. आता मला घ्यायचं आहे कांदा आणि मिरची, तर पुढच्या शॉपमध्ये मिळून जाईल. तर चला घेऊयात कांदा आणि मिरची. चिकन बनवायला जेवढं काय लागतं तेवढं सगळं घेतलं आहे मी, कांदा, कोथिंबीर. आणि आता टाईम आला चिकन बनवायचा, तर बनवूयात आपण चिकन. पहिले तर ह्या टोपामध्ये आपण जे मार्केटमधून चिकन आणलं आहे ते मी याच्यात टाकून घेतो. तुम्ही बघू शकता हे मस्त मी टाकलं आहे त्याच्यामध्ये टोपामध्ये. आता आपण ह्याला धुवूयात. चिकन धुवून झाल्यानंतर आपण आपल्या चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर माझं अर्धा किलो चिकन आहे, तर मी 1 चमच मीठ टाकतो. मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. थोडी हळद टाकली की थोडा वेळ ते आपण तसंच राहून देऊया, कारण का हळद आणि मीठ त्या पूर्ण चिकनला लागलं पाहिजे. तर असं सगळं मिक्स करून घेऊया.
तर आपण विदाऊट वाटणीच्या मसाल्याशिवाय चिकन बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चिकन मसाला, आलं लसूण पेस्ट, टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर, थोडा पुदिना, थोडा कढीपत्ता आणि मिरची. तर चला चिकनमध्ये हळद आणि मीठ मिक्स होईपर्यंत आपण हे सगळं कापून घेऊया. पहिला तर मी कांदा घेतो कापायला आणि तुम्हाला जेवढं बारीक करता येईल ना तेवढं तुम्ही बारीक करा. तर मी हे टॅमॅटो कापून घेतले, ते मी आता डायरेक्ट या मशीनमध्ये टाकतो, म्हणजे ते मला बारीक करून देईल जसं मला पाहिजे तसं. तर मी आता ह्याला बारीक करून घेतो. या मशीनमध्ये तुम्हाला जेवढा बारीक पाहिजे टॅमॅटो तेवढा बारीक करून मिळेल. तर तुम्ही बघू शकता टॅमॅटो बारीक झालेला आहे. तसंच मी कांदा देखील बारीक करून घेतो. या मशीनमुळे माझा खूप टाईम वाचला आहे कांदा आणि टॅमॅटो बारीक करायचा. तुम्हाला मी दाखवतो, कांदा पण बारीक झाला आहे, कांदा पण बारीक झालेला आहे. तर इथे मला जेवढं काही सामान लागणार आहे तेवढं मी सगळं कापून ठेवलं आहे आणि मी एक्स्ट्रा काही खडे मसाला घेतला आहे, मी तुम्हाला दाखवतो. इथे मी थोडा खडे मसाला घेतला आहे, तमालपत्र, थोडंसं जिरं, चक्री फुलाचे तुकडे आणि दालचिनीचे 2 मोठे तुकडे. तर मी आता याच्यामध्ये 2 चम्मच तेल टाकणार आहे. तेल थोडं तापू द्यायचं आहे आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी थोडंफार खडी मसाला घेतला आहे, तो खडी मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि ह्यांना नीट ढवळून घ्यायचं आहे.
कोणतं पण जेवण असू दे, जी काही टेस्ट येते ती तुमच्या फोडणीनेच येते. जर तुमची फोडणी चांगली असेल तर तुमच्या जेवणाला टेस्टही चांगली येते. तो आपण ह्याच्यामध्ये आता गरम मसाला टाकायचा आहे. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण माझ्याकडे गरम मसाला आहे तर मी गरम मसाला टाकतो. थोडाफार गरम मसाला टाकलाय. गरम मसाला टाकल्यानंतर थोडासा कांदा टाकायचा आहे. नंतर त्याला शेक करून घ्यायचं आहे मस्तपैकी. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे साठवलेलं तिखट असेल ते तुम्ही तिखट टाकायचं आहे तुमच्या चवीनुसार. मी गरम मसाला टाकलाय त्यामुळे मी थोडंसं तिखट टाकतो. आता हे झाल्यानंतर आपण टाकणार आहे आलं लसूणची पेस्ट. जर तुमच्याकडे आलं लसूणची पेस्ट नसेल तर तुम्ही लसूण हे करून पण टाकू शकता, मिक्सरला लावून बारीक करून तुम्ही टाकू शकता. आलं लसूण पेस्ट टाकले मी. हे झाल्यानंतर मी टॅमॅटो टाकणार आहे. त्यानंतर मी टाकणार आहे थोडासा पुदिना. जर तुमच्याकडे पुदिना नसेल तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. थोडा पुदिना आणि टाकणार आहे एक कोथिंबीर.
त्यासोबत मी मिरचीचे तुकडे करून ठेवलेले, जे मी मिरच्या चिरून ठेवल्या होत्या त्या मी टाकणार आहे. ही मिरची खूप तिखट असल्यामुळे मी एकच मिरची कापली आहे. त्यांना मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता मस्त की कलर बदलला आहे. आता 1 ते 1.5 मिनिटं मी असंच मंद गॅसवर वाफ द्यायला ठेवतो याला. आता 1 मिनिट झालेला आहे, आपण बघूया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी इथे त्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकूया. आता मी याच्यामध्ये चिकन टाकलंय. हे झाल्यानंतर मी बाजूलाच गरम पाणी करून ठेवलंय. जास्त करून गरम पाणीच टाका चिकनमध्ये, जेणेकरून चिकन लवकर शिजेल. तर मी हे गरम पाणी ओतलंय. चिकन टाकल्यानंतर आपण 1 मिनिट त्याला झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून जो आपण मसाला फोडणी दिलेली तो पूर्ण चिकनला लागेल. तर 1 मिनिट झालेला आहे, तर आपण बघूया. मस्त उकडा आलाय. तर अशा प्रकारे तुम्ही मसाला न यूज करता गावरान पद्धतीने एकदम झणझणीत चिकन तयार करू शकता. तर मंडळी, अशाच माझ्या डेली व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.